पण पाणी द्यायच्या अगोदर याला दहा सव्वीस सव्वीस आणि लेमोनी आणि एक दोन प्लॅन्टोच्या गोण्या अशा सोडलेल्या आहेत. एक पाऊण एकर वावर आहे, एकर म्हणा एकराला पाणी सोडलेलं आहे. एक मिनटं, एकरी तीन गोण्या म्हणजे दोन दहा सव्वीस सव्वीस, एक लेमोनी पॅन्ट आणि प्लॅन्टोच्या दोन गोण्या पंचवीस पंचवीस किलोच्या, म्हणजे पन्नास किलोची एक बॅग. आणि चौथं पाणी आता कांद्याला चालू आहे. आपण पाणी फडकी बदलत आहे. एक मिनटं. एक दहा दिवसात पाणी सोडावं लागतं. तुमच्याकडे किती दिवसांनी सोडतात ते माहीत नाही मला, पण आमच्या तिकडं दहा दिवसांनी पाणी देतो मी. पहिला डोस दिला खताचा, आता दुसरा डोस दिला. सत्तावीस दिवस झालेले आहे कांद्याला, कांद्याची लागवड होऊन. पाणी आणि खत दोन्ही संगत दिलं.
इकडे पाणी दिलेलं आहे, कसे कांदे गार झाले. आणि इकडे बघा अजून पाणी द्यायचं आहे. असा फरक असतो पाणी पाण्याचा बिगर पाण्याचा. सव्वीस सत्तावीस दिवस झाले. एक एकर कांदे आहेत. माझा आवाज येत असेल तर कमेंट करून सांगा आणि आपले कांदे कसे आहेत ते पण नक्की सांगा. तुमचे कांदे बी कसे आहेत, किती दिवस झाले आहेत, तुम्ही कोणतं खत टाकलं ते पण संपूर्ण माहिती टाकली ते चांगलं होईल, दुसऱ्याला समजेल तुम्ही कोणतं खत टाकलं. जे कोणी व्हिडिओ बघत असेल, आवाज येत नसेल तर सांगा आणि कोणतं खत टाकलं, तुम्ही कोण टाकलं ते पण कमी सांगा, आणि सगळ्यांना कळेल. नाग आहे, पाणी चालू आहे. संपूर्ण खत आणि पाणीचं नियोजन तुम्हाला सांगितलं. जर कोणी बघत असलं तुम्ही सुद्धा सांगा का तुम्ही कोणतं खत टाकलं, कोणती फवारणी घेतली, पाणी किती दिवसांनी सोडिता. बिगर पाण्याचे कांदे असे आणि पाणी दिलेले कांदे असे, इतका मोठा फरक आहे.
सव्वीस सत्तावीस दिवसाचे कांदे आले, कसे आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. माझा आवाज येत येतो का तुम्हाला? येत असला तर हो म्हणा, नसला तर नाही म्हणा. चला तर धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.